गाड्या क्रमांक शहाण्णव ची गाडी शिवशंभो प्रसन्न समर्थ मच्छिंद्र उर्फ बाबा
शिवराज काय झालं रे?
चोवीस आणि आपल्या बाहेर निघा सगळ्या.
तिरंगा आणि कमलेवाले बूथ परवेज मुनीर मुनानी बूथकरांचा सम्राट.
थांबवा आता, थांबवा जरा पाच मिनिटं.
मैदान थांबवा जरा.
थांबवा, गाड्या सोडू नका.
सुटल्या.
सुटला, गाड्या सुटल्या, जरा मागा सगळे.
एकशे दहा सुटला या मैदानातला आणि लढत चालू झाली.
आणि एकशे दहा मध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. तिकडं प्रभू आहे, अलीकडं लके, इकडं बकासूर आणि पाखरे. सुंदर अशी लढत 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 झाली.
मारला बकासूर.
हे पहा, ज्यांनी ज्यांनी आता झेंडा नाचिवलं, ज्यांनी ज्यांनी झेंडा नाचिवलं त्यांना म्हणावं आता बघा.
शॉर्ट
हा, काय झालं ते बी बघा. अरे इथं तसं चालत नाही.
शॉर्ट सर्किट
हे पहा,
एक लक्षात घ्या, शॉर्ट सर्किट झालं इथं मागं सरा सगळ्यांनी.
शॉर्ट सर्किट झालं ना, शॉर्ट सर्किट.
शॉर्ट सर्किट झालं इथं बाजूला सरा सगळ्यांनी.